काल मला एक आमंत्रण आलेलं आणि मला तिथे जायचं होतं. तर सकाळी लवकरच उठून सगळ्यात आधी तर अंघोळ केली, देवपूजा केली आणि लगेच किचनमध्ये आली. आज ना नाश्त्यासाठी चपाती भाजी बनवायची होती. तर सगळ्यात पहिले गव्हाचं पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर एक ग्लास गरम गरम पाणी पिली, कारण ना मला उपाशीपोटी गरम पाणी प्यायची सकाळी सकाळी सवय आहे. भाजी इथे मी करायला घेतले. भाजीमध्ये छोले बनवायला घेतलेले आहेत आज. आणि माझी जी मसालादाणी आहे ना ती मी काल घासली होती, तर ते मसाले वगैरे इथे भरून घेतले. तर छोल्यांची भाजी टाकली आणि लगेचच ना चपात्या करायला घेतल्या, कारण अगस्त्या ना शाळेत जातो तेव्हा चपाती खाऊन जातो. सकाळी सकाळी त्याला गूळ चपाती लागते खायला. सकाळी सकाळी थंडीमध्ये उठायला ना इतका कंटाळा येतो, पण काय करणार, आपली फॅमिली आहे, मुलं आहे, तर त्यांच्यासाठी उठावंच लागतं. चपाती भाजी झाली आणि 8 वाजता अगस्त्याला उठवलं, त्याला आंघोळ घातली आणि त्याची तयारी करायला घेतलेली आहे. तर आता थंडीचे दिवस आहेत, तर लहान मुलांना मॉइश्चरायझर लावा, कारण थंडीमध्ये त्यांची स्किन खूप ड्राय होते, स्किन नाजूक असते, त्यामुळे स्किन फाटते. तर छान मॉइश्चरायझर त्याला लावलं, त्याची तयारी केली आणि त्याच्या मोठ्या बाबांनी त्याला शाळेत सोडलं. तो बाय करायला आज अजिबात बघत नव्हता, तर जबरदस्ती त्याला बाय करायला लावत होते. अगस्त्याला शाळेत पाठवलं, तेवढ्यात माझा जो छोटू आहे तो उठला होता आणि माझ्या छोटूच्या वाढदिवसाला आता एकच दिवस राहिलेला आहे. जेव्हा तो उठतो ना त्याची स्माईल बघून ना सगळा थकवाच निघून जातो. आता ना आहोंनी गाडी आणलेली, आमचा भात जे आहे ना तो गिरणीमध्ये टाकायचा होता. तर यावेळेस ना भात आम्हाला 7 ते 8च पोती झालेला आहे. दरवर्षी 25-30 पोती भात होतो. मला ना एका ठिकाणचं आमंत्रण आहे, तिथे जायचं आहे, पण काय घालू ना काही समजतच नव्हतं, म्हणून मी ड्रेस घातला आणि छान तयार झाली. मी कुठे चालली आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. बाय.